संघटना आयोजित आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा, वृक्षारोपण, महापुरुषाचे 1000 पुस्तक वाटपाचा कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सुरेश भाऊ भुमरे, भाजपा युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे आदरणीय मार्गदर्शक जोंधळे सर, आदरणीय लाड सर, आदरणीय मोरे सर, आमचे उपशिक्षणाधिकारी, आम्हाला सतत मार्गदर्शन करणारे येरमाळे साहेब, आमच्या संघटनेचे राज्याध्यक्ष Pravin Jondhale सर, आमच्या संघटनेचे सरचिटणीस वैजनाथजी भेंडेकर आणि तुम्ही सर्वजण आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी आलेले सर्व शिक्षक, शिक्षिका, बंधू आणि भगिनींनो, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या संघटनेसाठी अमूल्य असा वेळ दिला आणि हा पुरस्कार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खऱ्या अर्थाने जयंती साजरी करण्याचा एक आम्हाला संधी दिली.